आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. धम्म शिबिर माणसाचे आयुष्य बदलून टाकते, ही जादू नसून वास्तव आहे. त्रिरत्न बौद्ध महासंघाचे निवासी धम्म प्रशिक्षण शिबिर शहरातील बहुजन हिताय विद्यार्थी वसतिगृहात नुकतेच घेण्यात आले. भंते उर्गेन संघरक्षित यांनी लिहिलेल्या पारमार्थिक काव्यावर घेण्यात आलेल्या शिबिराचे नेतृत्व पुणे येथील धम्मचारी अनोम कीर्ती यांनी केले. शिबिरात नियमित अनापान सती तसेच मैत्री विकास या ध्यान साधनेचा प्रत्यक्ष सराव करून घेण्यात आला. व्यक्तिमत्व विकास, संभाषण कौशल्य, मुक्ताविष्कारावर भर देण्यात आला. शिबिरार्थींच्या पाल्यास चित्रकला, गायन, खेळ, नकला, अभिनय आदी उपक्रम राबवून तसे बालकांना आणि त्यांच्या पालकांना संस्काराचे धडे देण्यात आले. समर्पित धम्मजीवन हा विषय समजावून सांगताना अनोम कीर्ती यांनी माणसाने सर्वांप्रती कसे कृतज्ञ राहिले पाहिजे याचे दाखले दिले. संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज तसेच संत ज्ञानेश्वर महाराज, गाडगे महाराज यांची समतेची शिकवण आणि वारकरी संप्रदायाचे शील पालनाचे व्रत याचे मुक्त विवे याचे मुक्त विवेचन केले. प्रत्येक वर्षी दिवाळी उन्हाळी सुट्टीत महासंघाच्या ज्येष्ठ धम्मचार्यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर घेण्यात येते. बुद्धाची शिकवण मानवाच्या कल्याणासाठी आहे. दारू पिऊ नये, चोरी करू नये, तसेच व्यभिचार करू नये, खोटे बोलू नये आणि प्राणीहत्या करू नये ही सामान्य माणसाला दिलेली बुद्धाची शिकवण शिकवण आहे. तिलाच पंचशील म्हणतात. या पंचशीलाच्या परिपालनासाठी कटिबद्ध राहिल्यास माणसाची प्रगतीच होणार आहे. या शिकवणीवर भर देत माणसाला व्यसनापासून परावृत्त करण्यासाठी हे शिबिर फलदायी ठरले. पाच दिवसाच्या कालावधीत धम्मचारी रत्नपालित यांनी पंचशील या विषयावर भाष्य केले. धम्मचारी धम्मभूषण यांनी सबोधी प्राप्ती या विषयावर विवेचन केले, तर धम्मचारी जिनघोष यांनी बहुजन हिताय या विषयाची मांडणी करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. शिबिरात दाखल होणाऱ्या प्रत्येक महिला पुरुषांना प्रारंभी थोडे कठीण वाटले, पण जसजशा शिबिरात ग्रुप चर्चा रंगू लागल्या त्यात प्रत्येकाने आपले अनुभव कथन केले. शिबिर संपताना प्रत्येक व्यक्ती संकल्पपूर्वक ही शिदोरी घेऊन त्याप्रमाणे जीवन जगण्याचा आटोकाट प्रयत्न करण्याचा संकल्प केला. या शिबिरात केंद्राचे चेअरमन धम्मचारी रत्नपालित, धम्मचारी ज्ञानपालित तसेच धम्मचारी प्रज्ञाजीत, धम्मचारी समंतबंधू, धम्मचारी असंघवज्र तसेच धम्मचारी जिनोदय, धम्मचारी धम्मभूषण, धम्मचारी विभोध यांनी सहभाग घेऊन ग्रुप चर्चेचे नेतृत्व केले. समारोपीय प्रवचनात अनोम कीर्ती यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराच्या वेळी सांगितलेल्या मुख्य संदेश म्हणजेच सुखाचा संसार करायचा असेल तर धर्मांतर करा, सुखाचा संसार करायचा म्हणजेच धम्माचे आचरण करून सुखी जीवन जगावे हा संदेश सांगितला. समर्पित जीवन म्हणजेच काया, वाणी, मनाची विधायक कृती होय.
मनोपुबगम्मा धम्मा मनो मनोशेटा मनोमया या धम्मपदातील गाथेनुसार सर्व धर्माचे उगमस्थान मन आहे. त्यामुळे मनातून विधायक भाव निर्माण करून समर्पित धम्मजीवन जगणे म्हणजेच म्हणजे समर्पित धम्मजीवन होय. दररोज आमची मने प्रबुद्ध बनवत, आमचे विचार धम्म बनवत आणि आमचे परस्परातील संबंध संघ बनवत ही शिकवण दिली. पाच दिवस चाललेल्या शिबिरात स्वयंशिस्त लागावी म्हणून प्रत्येकाने सफाई, आवार सफाई, पूजास्थान सजावट, वाढपी आदी विभागात काम करताना शिबिरार्थींनी स्वयंस्फूर्त उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. या शिबिरात अनेकांनी दान देऊन हे शिबिर यशस्वी करण्यास मदत केली. शिबिराचे संयोजक म्हणून उत्तम गायकवाड वगर तसेच वगरसेन कांबळे, अजय गायकवाड, प्रियदर्शी कांबळे, संघप्रिया कांबळे, राजेंद्र भालेराव, पंकज गवळी, राजेंद्र सुरवसे, जी एल कांबळे, तेजस्विनी गायकवाड, मंदाताई टिळे, सुनील भालेराव, मारुती कांबळे, राजेंद्र माटे, राजेंद्र सुरव सुरवसे तसेच शाक्यदीप कांबळे आदींनी परिश्रम घेतले. आनापानसती ध्यानाचे फायदे. श्वसन प्रणाली शुद्ध होते, रक्ताभिसरण सुधारते, रोगप्रतिकार शक्ती वाढते, ताणतणाव थकवा कमी होतो, अनिद्रा, डोकेदुखी, रक्तदाब नियंत्रित होते, मन स्थिर राहते, विचारांचा वेग कमी होतो, एकाग्रता वाढते, विचारांचे मनोनिरीक्षण करता येते, तसेच राग, द्वेष, भीती यावर नियंत्रण करता येते, स्मरणशक्तीत वाढ होते, निर्णय क्षमता वाढते आदी फायदे सांगण्यात आले. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.